नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बनवत असतो. आपल्या चॅनलवर आतापर्यंत सर्वात जास्त जे व्हिडिओ आपण टाकले ते शिव पाणंद रस्त्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओज टाकले आणि शासनाने कसे नवीन जे काही GR काढले, जे काही आदेश आलेले शिव पाणंद रस्ते किंवा नवीन रस्ते करण्यासाठी शेतकऱ्यांना, या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आतापर्यंत टाकले की कमीत कमी 12 फुटाचा रस्ता द्यावा, 90 दिवसात निकाल द्यावा, 7/12 त्याची नोंद घ्यावी, अशा पद्धतीचा शासनाचा GR आलेला आहे. तात्काळ हे सर्व रस्ते मोकळे करण्यात यावे या संदर्भामध्ये आपण आतापर्यंत आपल्या चॅनलवरती व्हिडिओज टाकले. आता बघा, त्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा लोकांनी त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न मला विचारले. त्याच्यामधला सगळ्यात कॉमन एक प्रश्न विचारलेला होता, तो म्हणजे सर शिव पाणंद रस्त्याचं ठीक आहे, शिव पाणंद रस्ते जे हे सरकारी आहे, नकाशावरती आहे, हे रस्ते मोकळे करण्यासाठी त्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांची शेत जमीन जाणार नाही, परंतु जे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 खाली जे रस्ते दिले जाणार आहे, हे रस्ते तर शेतकऱ्यांच्या शेतामधून दिले जाणार आहे किंवा शेतकऱ्यांच्या बांधावरून दिले जाणार आहे. आता शासन म्हणतं 3 ते 4 मीटरचा रस्ता द्यायचा, म्हणजे सर्वसाधारण 12 फुटाचा रस्ता द्यायचा किंवा त्याच्यावर ट्रॅक्टर वगैरे वाहनं गेले पाहिजे अशा हिशोबाने रस्ता द्यायचा असं शासन म्हणतंय. परंतु सगळ्या लोकांचा प्रश्न एक होता की जे हे 12 फुटामध्ये जे काही 143 खाली नवीन रस्ते दिले जाणार आहे, या रस्त्यामध्ये जी जमीन जाणार आहे शेतकऱ्यांच्या बाजूची, या शेतकऱ्यांना त्याचा काही मोबदला मिळणार आहे का, त्याच्या नुकसान भरपाई त्यांना कोण देणार, असे प्रश्न मला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बरेचसे बघायला मिळाले. त्याच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आज आपण बनवतो. बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या कायदेशीर गोष्टीची माहिती होईल. तर बघा, ही कमेंट मला सर्रास बघायला मिळाली की जे रस्ते आमच्या शेतातून करणारे, बांधावरून करणारे, 12 फुटाचे रस्ते करणारे, ठीक आहे, 12 फुटाचे रस्ते जरी केले तरी ठीक आहे, समजा शेतकऱ्यांना जाण्यासाठी रस्ते करण्याचा असेल तर आम्हाला गोष्ट मान्य आहे, परंतु आमचं जे शेत जमीन त्या रस्त्यामध्ये जाणार आहे त्याचे नुकसान भरपाई आम्हाला कोण देणार, शासन देणार की जे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये जायचं ते शेतकरी आम्हाला नुकसान भरपाई देणार? हा सगळ्यात कॉमन प्रश्न मला लोकांनी विचारला. मग मी त्यांना त्या संदर्भामध्ये उत्तर सुद्धा दिली, परंतु व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की सगळ्या लोकांना या संदर्भामध्ये माहिती व्हावी आणि शासनाने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं. जर अशी काही तरतूद करता आली शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी, जे की राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग किंवा शासन जी जमीन संपादित करते मोठ्या मोठ्या हायवेसाठी, त्यांना नुकसान भरपाई दिली जाते, परंतु ह्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का? आणि जर मिळणार नसेल तर का मिळणार नाही, आणि जर मिळणार असेल तर कोण देणार, असे असंख्य प्रश्न पडलेले आहेत. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे जे रस्ते आहेत, हे रस्ते कुठल्याही शासनाच्या खाजगी कामासाठी किंवा या जमिनीचं संपादन करत नाही, कारण की हे शासनाला जमीन लागत नसून ही जे रस्त्यासाठी लागणारी जमीन आहे ते त्या शेतामध्ये पुढील शेतामध्ये जाण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ही जमीन लागते. त्याच्यामुळं सरकारना या जमिनीच्या संदर्भामध्ये संपादित करण्याचा कुठलाही प्रश्न निर्माण होत नाही किंवा कुठलाही त्यांनी अशा पद्धतीची कुठली कायदेशीर तरतूद त्याच्यामध्ये ठेवलेली नाही. बघा, हे जे काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमची जमीन जर त्या रस्त्यामध्ये जात असेल तर आम्हाला कायदेशीररित्या त्याचा नुकसान भरपाई मिळण्याचा अधिकार आहे. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, शेतकऱ्यांच्या माहितीसाठी सांगतो की कायद्यामध्ये अशी आतापर्यंत आजपर्यंत कुठलीही तरतूद कायद्यात करण्यात आलेली नाही की जी जमीन रस्त्यामध्ये जाणार आहे, बांधावरून ज्यावेळेस 12 फुटाचा रस्ता शासन देणार आहे त्या जमिनीमध्ये एखाद्या शेतकऱ्याची जी जमीन जाणार आहे त्या जमिनीसाठी मोबदल्यासाठी किंवा नुकसान भरपाई मिळण्यासाठी कायद्यात आज रोजी कुठलीही तरतूद नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आज रोजी तरी कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई या याच्यामधून मिळणार नाही किंवा कायद्यामध्ये अशी तरतूद नाही की ज्या शेतकऱ्यांना पुढे जायचंय त्या रस्त्यावरून त्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याची जमीन गेलेली त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी सुद्धा कायद्यात कुठलीही आजपर्यंत तरतूद नाही. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्हाला कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई आजपर्यंत तरी मिळणार नाही. भविष्यामध्ये जर कायद्यामध्ये काही दुरुस्ती झाली किंवा जर राज्यभरातील शेतकऱ्यांनी या संदर्भामध्ये जर तक्रारी जर शासनाकडे केल्या की जर आमची जमीन जात असेल, आमच्या हक्कात जमीन जात असेल तर आम्हाला याची नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. जर अशा जर वारंवार तक्रारी जर शासनाकडे गेल्या तर शासन याच्यावरती विचार करू शकतं आणि भविष्यामध्ये शासन स्वतः किंवा पुढच्या जे शेतकरी त्या रस्त्यावरून जाणार आहे त्या शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाई घेऊन ज्यांची जमीन त्या रस्त्यामध्ये गेली अशा शेतकऱ्यांना देण्याची तरतूद करू शकतं कायद्यामध्ये. परंतु आज रोजी अशी कुठलीही कायद्यात तरतूद उपलब्ध नाही. त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई या याच्यातून मिळणार नाही. त्याच्यासाठी हा व्हिडिओ खास करून शेतकऱ्यांसाठी बनवला होता की शेतकऱ्यांना माहिती पाहिजे की याच्यात कुठली प्रकारची नुकसान भरपाई मिळणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला सुद्धा विनंती करतो की जर अशी कुठल्या पद्धतीची तरतूद जर कायद्यात करता आली नुकसान भरपाईच्या संदर्भात तर ती शेतकऱ्यांसाठी करण्यात यावी, जेणेकरून त्यांचं सुद्धा नुकसान होणार नाही आणि भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं शेतीचे रस्ते अडवण्यासाठी जे प्रकरण दाखल होतात, जर त्यांना जर त्यांचं जे बांधावरून जे क्षेत्र जाणार आहे त्या रस्त्यामध्ये, जर त्यांचा जर त्याला योग्य मोबदला मिळाला तर रस्ते अडवण्याचे प्रकार सुद्धा राज्यभरातील जवळपास बंद होतील असं माझं मत आहे. बघा, जर उदाहरणार्थ एखादा शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांच्या बांधावरून रस्ता मागितलेला आहे आणि जर त्या शेतकऱ्यांचं शेत दोन्ही बाजूला असेल किंवा एका बाजूला असेल आणि जर त्याच्यावरून जर 12 फुटाचा रस्ता द्यायचा असेल आणि जर तो बांध, त्या शेतकऱ्याचा बांध जर हा पुढे 1 किलोमीटर अर्धा किलोमीटर जर असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये त्याचं क्षेत्र जाणार आहे, बरचसं क्षेत्र त्याच्यामध्ये त्याचं वैयक्तिक क्षेत्र जाणार आहे. त्याच्यामुळे अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी शासनाने काय उपाययोजना करता येतात हे शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता राहिला प्रश्न, हा नवीन रस्त्याचा प्रश्न आहे. जे काही पाणंद रस्ते, शिव रस्ते जे नकाशावर आधीच आहे, याच्यासाठी कुठली कुठली नुकसान भरपाई द्यायची गरज नाही, कारण की ही जी जागा आहे ऑलरेडी शासनाची जागा आहे. याच्यासाठी यांची नुकसान भरपाई शासनाला कोणाला द्यायची गरज नाही, कारण की हे ऑलरेडी शासनाची जागा आहे, शासनाच्या मालकीची जमीन आहे. त्याच्यामुळे अशा लोकांना कुठली नुकसान भरपाई द्यायची गरज नाही. परंतु मूळ प्रश्न हा होता की ज्या लोकांचं क्षेत्र खाजगी क्षेत्र त्याच्यामध्ये जाणार आहे शासनाचं सोडून, अशा शेतकऱ्यांसाठी शासनाने काहीतरी तरतूद नुकसान भरपाईची करायला पाहिजे, अशी शेतकऱ्यांची मागणी होती. आणि ती मला त्यांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, माझ्या व्हिडिओच्या कमेंटच्या खाली त्यांनी सांगून फोनद्वारे त्यांनी मला ही मागणी कळवली की बाबा आम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे सर, आमच्यावरती हा एक प्रकारचा अन्याय. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी खास करून बनवलेला आहे. बघा, अजूनही याच्या व्यतिरिक्त जर काही कायदेशीर जर प्रश्न तुमच्या मनात असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अजूनही जर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या व्हिडिओ पाठवा. आणि तुमचा प्रश्न जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.